शिरा. आता पुढच्या वर्षीचा शिरा ध्यानात आहे की नाही? नाम जप करा, एक एक गहू टाकू. हे तुम्ही जर तळणीकर बाबा इसरले काय की? हो, अजिबात नाही. पुढच्या वर्षी नामाचा शिरा करा, माया सगळ्या एक एक गव्हाचा टाका, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जप करा. आणि काहून तर होऊ दे एकदा नामाचा शिरा. पुऱ्या हे मंडळी करते, त्याच्यात काही वाद नाही. म्हणून मायबाप असा आनंद उत्सव करायचा. आणि देवानं सांगितलं, आज ओसा अमरावती काला पाहावयासी येती देव विसरती देह भाव आपला. काल्याची याचे देव झाले जळी, हात सुद्धा धुयाला जाऊ नका म्हणले. कमलाकार बसवले, देवाने हातातला शिदोरीचा मुद्रा घेतला. ओम प्राचीन दिगवर्णोधिपती कलमानि शग्रीवः तेभ्यो नमाधिपतिभ्यो नमः ईशुभ्यो नमः अस्तु यो अस्मान् द्वेष्टि यमोऽयं धिस्मस्तम्। ओम जंभे दद्मा गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर। शंखे लावियले दुरी.